नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. आज 15 जुलै आहे. मी सध्या महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरण परिसरात आहे. अगदी धरणाच्या मी समोरच आहे. आपण सध्या दृश्य पाहताय की कोयना धरणात 74 TMC पाणी साठा झाल्याने धरण प्रशासनाने आज कोयना धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या धरणाचे जे 6 वक्र दरवाजे आहेत ते 1 फूट 6 इंचाने सध्या उचलण्यात आलेले आहेत आणि त्याच्यातून 5000 क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात करण्यात येतोय. अर्थात बाजूला विद्युत गृह जे आहे त्याच्यातून 21 क्युसेस पाण्याचा विसर्ग जो आहे तो देखील नदीपात्रात करण्यात येतो. एकूणच 7000 क्युसेस पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या कोयना नदी पात्रात करण्यात येतोय. त्यामुळे आपण पाहताय ही दृश्य माझ्या पाठीमागे की हा कोयना धरण आहे. आज 15 जुलैला याचे 6 वक्र दरवाजे उघडल्यानंतर पाण्याचा विसर्ग जो आहे 7000 क्युसेस पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या केला जातोय. त्यामुळे साहजिकच कृष्णा आणि कोयना नदीच्या पात्रात मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या लोकांच्यासाठी मोठी खबर आहे की कोयना प्रशासनाच्या वतीने येथील रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना धरण परिसरात मोठ्या प्रमाणात सध्या मुसळधार पावसाच्या सरी गेल्या एक महिनाभरापासून कोसळत आहेत. त्याच्यामुळे आपण पाहताय की धरणात जी पाण्याची जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. त्याच्यामुळे कोयना धरण प्रशासनाने आज या धरण नमस्कार, सध्या आपण दृश्य पाहताय कोयना धरणाची. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणाचे दरवाजे जे आहेत ते आज उघडण्यात आलेले आहे. आज 15 जुलै आहे. आज सकाळी हे दरवाजे 11 वाजल्यानंतर उघडण्यात आलेले आहे. त्याचे सरळ आपण दृश्य सध्या कोयना डॅम इथून पाहत आहे. 74 TMC पाणी साठा झाल्यानंतर कोयना धरणाकडून सध्या आज हे दरवाजे जे आहेत ते सध्या उघडले गेले आहेत. एकूण 105 TMC असणारं हे सध्या धरण आहे. कोयना धरण परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असल्याने धरणात पाण्याची जी आवक होती ती मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. त्यामुळे आज धरणाचे जे 6 वक्र दरवाजे आहेत ते आता आपण पाहत आहे की कशा पद्धतीने हे जे दरवाजे आहेत ते सध्या उघडण्यात आलेले आहेत. सध्या कोयना धरणाचे आपण दृश्य पाहत आहे. KARAD VARTAच्या माध्यमातून ही दृश्य आपण पाहत आहे. मी अगदी कोयना धरणाच्या भिंतीसमोरच उभा आहे. आता धरणाचे 2 दरवाजे आहेत ते सध्या खुले करण्यात आलेले आहेत आणि सध्या पाण्याचा विसर्ग जो आहे तो कोयना पात्रात केला जातो आहे. एकूण कोयना धरणाचा पायथा विद्युतगृह आहे त्याच्यातून 21 क्युसेस पाण्याचा विसर्ग, त्याचप्रमाणे धरणातून 5000 क्युसेस असा एकूण 7000 क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात येणार आहे. त्यामुळे साहजिकच कोयना आणि कृष्णा नदीच्या पाणीपातीत मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे कृष्णा आणि कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आपण सध्या ही दृश्य पाहत आहे कोयना धरणाची. 11 वाजल्यानंतर आज 15 जुलै आहे. 11 वाजल्यानंतर सध्या धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या नदीपात्रात करण्यात येतोय.
सुरुवातीला कोयना धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि पाण्याचा विसर्ग सध्या आहे तो कोयना नदी पात्रात करण्यात येत आहे. हे कोयना धरणाची सध्या आपण दृश्य पाहत आहे. सरळ दृश्य आपण कोयना धरणाच्या समोरून, अगदी समोरून हे दृश्य पाहत आहे आपण.
5,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा कोयना नदी पात्रात सोडण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर यापूर्वी देखील 2100 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा पाहिला.
हॅलो.
सुरुवातीला धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आलेले आहे. एकूण 6 वक्र दरवाजे आहेत आणि आता टप्प्याटप्प्याने बाकीचे जे 4 दरवाजे आहेत ते उघडण्यात येतील.
टाकलाय टाकलाय टाकलाय, दोन दरवाजे ओपन केले, टाकले टाकलाय.
कोयना धरणाची सध्या आपण दृश्य पाहत आहे.
गावं आहेत, सांगली असेल, कराड असेल, या परिसरामधील जी नदीकाठची गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपण पाहिलं तर मात्र गेल्या काही दिवसांपासून कोयना धरण कमी भरणारी ही सगळी
सातारा जिल्ह्यात विशेषतः महाबळेश्वर, वाई आणि कोयना पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झालेली आहे. धरणात 74 TMC पाणीसाठा झाल्यानंतर धरण प्रशासनाने आज 15 जुलैला पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि धरणाचे दरवाजे सध्या उघडण्यात आलेले आहेत.
पाणी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर पावसाचा जोर वाढत चालला तर मात्र धरणाच्या विसर्गामध्ये आणखी वाढ केली जाऊ शकते असं देखील अंदाज वर्तवला जातोय. आता आपण पाहिलं तर
पाहताय कोयना धरणातून सध्या 15 जुलैला पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना धरणाची दृश्य आपण अगदी भिंती समोरून पाहत आहे.
जर आपण पाहिलं तर सांगली जिल्ह्यातील काही गावं आहेत, पाटण, कराड आणि सांगली चा जो काही भाग आहे या भागात जात असते आणि नदीकाठचे जे काही पूल असतील शेतकऱ्यांचे, त्याचबरोबर मोठे छोटे साखळी पूल असतील, त्या ठिकाणी प्रशासनानं 24 तास अगोदर सूचना देण्यात आलेल्या आहेत की ज्या ठिकाणी मोठे पूल आहेत त्या पुलावरून जर पाणी जात असेल तर तुम्ही त्या पुलावरून जाऊ नका, अशा देखील सूचना आहेत त्या आपल्या स्थानिक प्रशासनाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर कराडचा काही भाग असेल, तिकडे जो सांगलीचा भाग असेल त्या देखील ठिकाणच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे जे काही ते प्रशासन देण्यात आले आहे. त्याच पद्धतीनं दोन्ही जिल्ह्याचे प्रशासन कामाला लागले.
हॅलो. हा साहेब, काय करा? दोन उघडले, आता दुसरे दोन, अजून दोन उघडायचे, चाललंय ते. हा, टप्प्याटप्प्याने दोन उघडले, आता दोन तर परत पाठवतो, चार झाले, आता दोन अजून सोडताय, सहा दरवाजे टोटल. हा, ओके.
हा सर.